अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचे पारायण सर्वत्र होणार आहे. आता गुरुचरित्राचं पारायण चालू केल्यानंतर बऱ्याचदा बऱ्याच जणांना असा अनुभव येतो की त्यांचे गुरुचरित्राचं पारायण पूर्णच होत नाही, खूप अडचणी येतात, खूप त्रास होतो. तर यासाठी एक सोपा उपाय असा आहे जो मी स्वतः केलेला आहे. एकशे आठ दिवस एकशे आठ प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला करायच्या असतात की ज्यामुळे तुमचे प्रारब्धाचे भोग जे आहे ते कमी होत जातात, नष्ट होतात आणि त्यामुळे तुमची सेवा जी आहे ती प्र ती खूप प्रबळ होते आणि ती प्रबळ झालेली सेवा नंतर तुम्हाला खूप चांगला अनुभव पण देते. सुरुवात जी असते सेवेची तीच खूप कठीण असते. एकदा सुरुवात झाली की खूप सोपं होतं. तर ही जी सुरुवात तुम्ही करता त्यावेळेला तुमची सुरुवात होते, परंतु ते पारायण पूर्ण होत नाही. यासाठी कृपया करून तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा औदुंबरासाठी करा, करून बघा, त्याचा अनुभव घ्या आणि अनुभव आल्यानंतर तुमचे आपोआप सगळे प्रश्न म्हणजे बाकीच्या सेवासुद्धा खूप सुंदर रीतीने आणि निर्विघ्नपणे पार पडतील आणि तुम्हाला जो अनुभव येईल त्यामुळे तुम्ही स्वतःच एकशे आठ प्रदक्षिणा औदुंबराला चालू कराल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.